नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, रायगड जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता समुपदेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. जाहीर प्रकटनाद्वारे उमेदवारांना आवाहन करण्यात आलेलं आहे. समुपदेशनकरिता तसेच नेमणुकीचे ठिकाण तसेच पदस्थापना सर्व काही तुम्हाला देण्यात येणार आहेत. आता कधी समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहा, रायगड जिल्हा परिषद अंतर्गत गट क आरोग्य सेवक पुरुष फिफ्टी पर्सेंट या संवर्गाच्या भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीस अंतर्गत अंतिम निवड सूची ही दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी व सुधारित अंतिम निवड सूची ही दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रायगड जिल्ह्याची जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही पाहिलेली नसेल तर लवकरात लवकर पाहून घ्यायचं आहे. सदर अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्ती देण्याकरिता दिनांक सात चार दोन हजार पंचवीस अर्थात सात एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे उद्या तुमचे समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे. ठीक सकाळी अकरा वाजता रायगड जिल्हा परिषद प्रशासकीय कार्यालय, कुंटेबाग, तालुका अलिबाग, पोलीस अधीक्षक रायगड अलिबाग यांचे शासकीय निवासस्थानाच्या शेजारी हे समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे. तरी सोबत जोडलेल्या अंतिम निवड सूचीच्या अनुषंगाने निवड झालेल्या उमेदवारांनी उपरोक्त नमूद ठिकाणी व वेळी न चुकता उपस्थित राहायचं आहे. समुपदेशनास उपस्थित न राहिल्यास प्रशासनाच्या सोयीनुसार रिक्तपदी नियुक्ती देण्यात येईल असेही उमेदवारांना या ठिकाणी जाहीर प्रकटनाद्वारे सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी आहे. जी काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्यानुसार ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अनुक्रमांक, गुणवत्ता यादी क्रमांक तसेच उमेदवारांचे रजिस्ट्रेशन नंबर, उमेदवारांचे नाव आणि दोनशे गुणांपैकी किती गुण मिळालेले आहेत ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तसेच रिमार्क देखील देण्यात आलेले आहे. अनुभवधारक आहे की नाही सर्व या ठिकाणी माहिती तुम्हाला पाहता येणार आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. उद्या सकाळी तुमचे या ठिकाणी समुपदेशन आयोजित करण्यात आलेले आहे सात एप्रिल दोन हजार पंचवीस. ठीक आहे. तर पहा, इतरही जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषद अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मी चेक करायला सांगत आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.